आहे किंवा काय सांगाल त्याबद्दल?
इंडिया आघाडीबरोबर आमची कुठलीही बोलणी नाही. वंचित बहुजन आघाडी आणि इंडिया अशी कुठलीही बोलणी नाही. त्याच्यामुळे असणारा बोलणीच नसल्यामुळे आपल्या प्रश्नाचं उत्तर मी काही त्या ठिकाणी देऊ शकत नाही.
सर, येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी आपली काय तयारी आहे आणि किती जागा लढवणार आहे वंचित बहुजन आघाडी?
उद्या अशी परिस्थिती आली की आम्हाला कुठल्याच आघाडीमध्ये आम्ही नाही असं जर झालं तर आम्हाला मग 48च्या 48 जागा लढवाव्या लागतील.
इंडिया आघाडीसोबत आपलं बोलणं होत आहे की काय चर्चा आहे?
मी असं म्हटलं आहे त्याच्यामध्ये की त्याच्यामधला इश्यू जो आहे तो बोलणीच नाही तर त्याच्यातलं उत्तर देण्याचाच प्रश्न येत नाही आहे.
विजय
कुठेतरी काल आपण सभेमध्ये असं बोललं की कुठेतरी घरच्या लोकांसाठी प्राधान्य दिलं जाईल, काय त्याचं म्हणणं?
ते मी असं म्हणालो होतो की जसा सर्वसामान्य माणूस वागतो तसं राजकारणातले माणसंसुद्धा वागतात, नेतेही वागतात आणि पक्षाचे प्रमुखही वागतात. आणि ते उदाहरण देत असताना की कुटुंब हे म्हणजे कुटुंबातला माणूस हा कुटुंबाला प्राधान्य देतो, तसं तीच अपेक्षा असताना राजकीय पुढाऱ्यांची सुद्धा असते की ते कुटुंबाला प्राधान्य देतात. आणि तो एक वर्कशॉप असल्यामुळे, सेवा दलाच्या महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांचा वर्कशॉप असल्यामुळे त्या वर्कशॉपमध्ये मी त्या ठिकाणी बोलत होतो आणि कार्यकर्त्यांच्या दृष्टीने उद्याचे निर्णय कशा कशा पद्धतीने होतील त्या ह्याच्यामध्ये आणि काय काय फॅक्टर्स घेतल्या जातात त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, तर त्याची मांडणी मी करत असताना असं म्हटलं की कुटुंब हे सुद्धा एक फॅक्टर लक्षात घ्यावं लागतं निर्णय घेताना.
आज संजय राऊत असे बोललेले आहे की आमचं आणि बाळासाहेबांचं बोलणं सुरू आहे, पण कुठेतरी काँग्रेसचं आता स्थापना दिवस आला म्हणून उशीर होत आहे, याच्यावरती काय म्हणाल?
ते मी एवढंच म्हणेन त्या ठिकाणी की उद्धव ठाकरे शिवसेनेचा आमचा असताना अगोदरच आम्ही जाहीर केलं होतं आणि त्या ह्याच्यामध्ये आम्ही असं ठरवलं होतं, दोघांमध्ये ठरलेलं असं मी त्या ठिकाणी म्हणेन की सेनेचं काँग्रेसबरोबर, सेनेचं NCP बरोबर किंवा NCP काँग्रेसबरोबर किंवा काँग्रेस NCP बरोबर असं झालं नाही तर मग आमच्यामधला असणारा 50-50% लढण्याचा निर्णय झाला होता. म्हणजे 48च्या 24 जागा आम्ही लढणार, 24 जागा ते लढणार, हे एक मोघम अंडरस्टँडिंग ज्याला आपण म्हणतो ते मोघम अंडरस्टँडिंग आमचं झालेलं आहे.
पण कुठे ना कुठे आता ते शिवसेना महाविकास आघाडीमध्ये आहे आणि कुठे दोन पक्ष तुम्हाला घेतील नाही घेतील हाही एक प्रश्नचिन्ह निर्माण आहे.
हा, म्हणून तर मी म्हणालो ना की त्यांचं झालं नाही तर काय, त्यांचं झालं तर मग फॉर्म्युला वेगळा येतो.
मग स्वबळावरती लढण्याची आपली तयारी आहे.
काहीच झालं नाही आणि सगळ्यांनीच लढायचं ठरवलं तर मग राजकीय पक्ष म्हणून असताना तिथे तुम्हाला लढावं लागतं आणि राजकीय पक्ष लढायचं असेल तर आम्हाला 48च्या 48 जागा लढाव्या लागतील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.